शिक्षण हे जादूची कांडी आहे. शिक्षणामुळेच माणसाची किंमत वाढते. तुमच्यामध्ये जिद्द, चिकाटी, मेहनत आणि अभ्यासातील सातत्य व नियोजन करून आई-वडिलांच्या डोळ्यातील स्वप्न पूर्ण करा, असे आवाहन प्राध्यापक मारोती बुद्रुक पाटील यांनी केले. सोनेगाव शेंद्री येथील आर्मी अमोल सुधाकर जायभाये व गावकरी बांधवाच्या वतीने 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक मारोती बुद्रुक पाटील बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की, फक्त जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. आयुष्य कठीण आहे, पण फक्त तक्रार करून ते सोपेही होणार नाही. म्हणून सतत प्रयत्न करत राहा. संघर्ष केल्याशिवाय जीवनात कोणी यशस्वी होत नाही. जोपर्यंत छन्नीचा घाव घेत नाही, तोपर्यंत दगडसुद्धा देव होत नाही. ध्येय मोठे ठेवा, कारण लहान स्वप्ने मनाला कधीच मोठे बनवू शकत नाहीत. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येतो. फक्त ती ओळखायची कला आत्मसात करून आई-वडिलांच्या डोळ्यातील स्वप्न पूर्ण करून राष्ट्राच्या नवनिर्मितीसाठी आपण कार्य करा, असेही प्राध्यापक मारोती बुद्रुक पाटील यांनी सांगितले. सर्वप्रथम 10वी आणि 12वीत प्रथम, द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. लखन पंडित जायभाये 99.40, ऋतुजा तुकाराम काटे 98.60, वैष्णवी नामदेव जायभाये 98%, एकनाथ विठ्ठल जायभाये 90.40, तसेच शीतल बापूराव जाधव, भरत लक्ष्मण थगनर, दिव्या ज्ञानोबा जाधव, बाबुराव हनुमंत काटे, दीक्षा बालाजी वाघमारे, गणेश मारुती जायभाये आदींचा सन्मान करण्यात आला. यावेळी यादवराव काटे, माधवराव थगनर, उद्धव थगनर, विठ्ठल जायभाये, माधव काटे, सुधाकर जायभाये, आर्मी विष्णू जायभाये, मधुकर केंद्रे, नामदेव जायभाये, श्रीराम काटे, बाबू जायभाये, व्यंकटे काळे आदींची उपस्थिती होती.
आपली माती आपलं गाव या कार्यक्रमाचा उद्देश पुढील वाटचालीमध्ये जे आताच आपण सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवला, असंच आपण पुढे बी येणाऱ्या पिढीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांना प्रोत्साहन करावं त्यासाठी हे कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व गावकरी मंडळींचे आम्ही सर्व उपस्थित झाल्याबद्दल सर्व आभारी आहोत. धन्यवाद.
या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमानिमित्त इथे जमलेल्या सर्व गावकरी मंडळीचं, आमंत्रित निमंत्रित सर्व पाहुण्यांचं गावकरी मंडळीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा सत्काराचा कार्यक्रम म्हणजे हा कार्यक्रम जरी लहान असेल पण याच्यामधून खूप अशी प्रेरणा घेण्यासारखा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमामध्ये जे शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश मिळवलेलं आहे त्या यशाबद्दल हा आमच्या गावातील पहिलाच असा कार्यक्रम, न भूतो न भविष्यती हा असा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमामधून गावातील दुसऱ्या विद्यार्थ्यांनी यांच्या प्रमाणेच आपण सुद्धा यश मिळवलं पाहिजे ही प्रेरणा घेऊन पुढे चाललं पाहिजे. या कार्यक्रमानिमित्त आमच्या गावचे जावई बुद्रुक पाटील भाऊजी यांनी या कार्यक्रमाचं केलं, त्यांचं मी या कार्यक्रमानिमित्त आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ काढून, त्यांना थोडासुद्धा वेळ नसतो तरी पण या कार्यक्रमानिमित्त आमच्या गावकरी मंडळींनी त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी लगेच हो म्हणून या कार्यक्रमाला आले आणि या कार्यक्रमाला आल्यामुळे त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. गावातील सर्व मंडळींनी, अडाणी असतील परंतु सर्व मंडळी इथे उपस्थित राहिले, या सर्वांचं मी या कार्यक्रमानिमित्त आभार व्यक्त करून हा कार्यक्रम अध्यक्षाच्या वतीनं संपला असं जाहीर करतो.